Shree Swami Samarth. बाळा, सध्याला कोणत्याच प्रकारची चिंता, काळजी तुमच्या मनात येत नाही. एक लहान मूल ज्याप्रमाणे कोणती चिंता न करता निवांत, शांत, हसत खेळत त्याचे जीवन जगत असते, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही देखील त्या बाळासमान बनलेला आहात. काय होणार आहे, कसे होणार, कधी होणार यासारखे प्रश्न तुम्हाला आता पूर्वीसारखे सतावत नाहीत, कारण तुम्ही पूर्ण विश्वासाने तुमची काळजी, चिंता आमच्या चरणांवर सोपवलेली आहे. तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुमचा तो विश्वासच तुमच्या मनात कोणतीच शंका येऊ देत नाही. बाळा, तुम्हाला आजपर्यंत खूप अग्निपरीक्षांचा सामना करावा लागलेला आहे. तुम्हाला सिद्ध करण्यासाठी, तुमचे सत्य पटवून देण्यासाठी खूप प्रयत्न तुम्ही केलेले आहेत. प्रत्येक व्यक्तीला तुमची सत्यता, तुमचा खरेपणा तुम्हाला सांगावा लागत होता. त्यावेळेस तुमच्या गोष्टींवर, तुमच्या सांगण्यावर कोणीच विश्वास ठेवत नव्हते. तुम्ही ज्यांना तुमचा जीव काकुळतीला येऊन तुमचा खरेपणा सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण कोणीच तुमचे म्हणणे ऐकून घेतलेही नाही. उलट तुमच्यावरच खूप आरोप केले, तुम्हालाच दोष दिला. या सर्व कारणांनी तुम्ही आतून बाहेरून पूर्णपणे खचला. तुमचा दोष नसतानाही तुमच्याच लोकांनी आणि बाहेरच्या लोकांनी तुम्हालाच नावे ठेवले. तुम्हाला खूप वाईट वागणूक दिली, तुमच्यावर खूप आरोप केले. तुमच्याच माणसांनी तुमची साथ सोडली, त्यामुळे तुम्ही पूर्णपणे एकटे पडलात. आता सर्व संपलेले आहे. समोर पूर्णपणे तुम्हाला अंधार दिसत होता. कोणताच मार्ग तुम्हाला दिसत नव्हता. तुमच्याच माणसांनी तुमची मदत करण्यास नकार दाखवला. मग तो प्रत्यक्षरित्या असो किंवा अप्रत्यक्षरित्या त्यांनी तुम्हाला मदत केली नाही. त्यांनाही कुठेतरी तुमचीच चूक आहे असे त्यांना वाटत होते. एका मोठ्या वादळात तुम्ही सापडले होता. फक्त दोष देणारे शब्द, अपमानित करणारे शब्द, वाक्य तुमच्या आजूबाजूला होते. बाळा, माता सीतालाही अशाच प्रकारच्या अग्निपरीक्षांचा सामना करावा लागलेला होता. मग तुम्ही तर एक सामान्य मनुष्य आहात. या कलयुगात देवालाही अग्निपरीक्षा ह्या द्याव्या लागल्या होत्या. यापेक्षा मोठे दुर्भाग्य कोणतेच नाही.
बाळा, त्या वादळात जेव्हा तुम्ही पूर्णपणे हताश, निराश होऊन बसलेला होता, त्यावेळेस या ब्रह्मांडाच्या शक्तींनी तुम्हाला हात दिला. त्या वादळातून सुखरूप तुम्हाला बाहेर काढले आणि त्यांच्या मायेचा, प्रेमाचा हात तुमच्यावरून फिरवला आणि त्यांच्या सुरक्षा कवचामध्ये तुम्हाला सुरक्षित ठेवले. त्या ब्रह्मांडाच्या सुरक्षा कवचामध्ये तुम्ही स्वतःला एकदम सुरक्षित अनुभव करत आहात. तुम्ही आमचा हात धरलेला आहे. तुमचे जीवन आणि तुमच्या सर्व चिंता, काळजी, मान अपमान, सुखदुःख सर्व काही तुम्ही आमच्या चरणांवर सोपवून दिलेले आहे आणि स्वतः एका लहान मुलासमान निश्चिंत जीवन जगत आहात. त्यामुळेच तुम्हाला ना वर्तमानाची चिंता, काळजी वाटत आहे, ना भूतकाळाची भीती वाटत आहे. तुम्ही निश्चिंत झालेला आहात. आणि बाळा, तुझी ही आई तुझ्यासोबत नेहमी असताना तुला भिण्याचे काहीच कारण नाही. तू निश्चिंत राहा, तुला न्याय मिळणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही तुमच्या जीवनात या ज्या काही अग्निपरीक्षा दिलेल्या आहेत, जो काही अपमान, त्रास, दुःख तुम्ही सहन केलेले आहे, तुमच्याच जवळच्या माणसांचा विरोध तुम्ही सहन केलेला आहे, खूप एकटेपणा, खूप अपमान तुम्ही सहन केलेला आहे, त्यामुळेच वेळेचे चक्र हे तुमच्या बाजूने फिरले आहे. आता सर्व गोष्टी ह्या तुमच्या बाजूनेच घडणार आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी तुमच्यावर अन्याय केलेला आहे, तुम्हाला एवढा त्रास दिलेला आहे, तुम्हाला रडवलेले आहे, त्या लोकांच्या वाईट कर्माची शिक्षा ही त्यांना आता मिळणार आहे. ज्याच्या पाठीशी स्वतः या ब्रह्मांडाचे नायक उभे आहेत, ज्याचे रक्षण स्वतः या ब्रह्मांडातील सर्व शक्ती करत आहेत, त्याच्यासोबत न्याय हा होणारच. होय बाळा, आता तुला न्याय मिळण्याची वेळ जवळ आलेली आहे. वेळेचे चक्र तुझ्या बाजूने फिरलेले आहे. तुझ्यासोबत त्या लोकांनी जो जो अन्याय केला, आता ते सर्व फिरून त्यांच्याकडेच परत जात आहे. तुझ्यासोबत त्या लोकांनी ज्या कृती केल्या, जो अपमान केला, तसेच अपमान त्याच गोष्टी आता त्यांच्यासोबत घडणार आहेत. त्यामुळे तू निश्चिंत राहा.
तुला न्याय हा मिळणारच. आमच्या भक्तांचा खटला हा आमच्याच न्यायालयात चालतो. आमच्या न्यायालयात खोट्याला अजिबातच जागा नाही. खोट्याला शिक्षा ही भोगावीच लागते. खोटे कितीही बलशाली असू दे, कितीही हुशार असू दे, त्याला आमच्या न्यायालयात शिक्षा ही होतेच. खऱ्याला न्याय हा मिळणारच. बाळा, तुम्ही खरे आहात, तुमची खऱ्याची बाजू आहे आणि आम्ही नेहमी खऱ्याच्याच बाजूने उभे असतो. त्यामुळे तू निश्चिंत राहा. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. कोणीच तुला आता त्रास देऊ शकणार नाही, तुला रडवू शकणार नाही, कारण तुझे रक्षण स्वतः आम्ही करत आहोत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुला न्याय हा मिळणारच आणि तुला न्याय मिळण्याची वेळ आता जवळच आलेली आहे. तुझ्या आरोपींना शिक्षा होण्याची वेळ जवळ आलेली आहे. हे नियतीचे चक्र, हे कर्माचे चक्र आता उलटे फिरलेले आहे. तुझ्यासोबत ज्या ज्या गोष्टी त्या लोकांनी केल्या त्या आता त्यांच्यासोबत घडणार. बाळा, तुला आता भूतकाळाची चिंता, भीती ही सतावत नाही. तुम्ही नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्ही जेवढे आनंदी राहाल तेवढे तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जात राहाल. जेवढे तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जात आहात, यशाच्या दिशेने जात आहात आणि ज्यांनी तुमचे वाईट करण्याचा, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला ते मात्र अजून आहे तिथेच आहेत. उलट आपापसातच भांडत आहेत. जशी त्यांची पहिल्याची परिस्थिती होती अजूनही त्याच परिस्थितीत, त्याच विषयांवर ते आपापसात भांडत आहेत. आणि तुम्ही मात्र तुमच्या जीवनात खूप पुढे निघून गेलेला आहात. तुमच्या जीवनात खूप चांगले मोठे बदल आता घडलेले आहेत. तुम्ही यशाच्या, प्रगतीच्या दिशेने चाललेला आहात आणि तुमची खूप प्रगती होणार. तू खूप मोठे नाव कमावणार. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होणार. हाच तुला आमचा आशीर्वाद आहे. बाळा, तुला तुझ्या प्रत्येक कामात तुला खूप यश, कीर्ती, मान सन्मान मिळणार आहे. दिवसेंदिवस तुझी खूप प्रगती होणार आहे. तुझ्यासाठी यशाची सर्व दारेही खुली झालेली आहेत. खूप नवनवीन संधी तुझ्याकडे येत आहेत. तुला जे काही मिळणार आहे ते तुझ्यापासून आता कोणीच हिरावून घेऊ शकत नाही.
जे तुझे आहे ते तुझेच राहणार आहे. या ब्रह्मांडाच्या आशीर्वादाखाली तुम्ही आहात, त्यामुळे तुमच्या जीवनात आता कोणतीच वाईट शक्ती किंवा वाईट व्यक्ती प्रवेश देखील करू शकणार नाही. बाळा, तू जेवढ्या या अग्निपरीक्षा दिलेल्या आहेस, जेवढा त्रास सहन केलेला आहेस, आता त्यापेक्षाही खूप जास्त त्रास ते लोक सहन करत आहेत. त्यांच्या वाईट कर्माची शिक्षा ही त्यांना मिळत आहे. तुला न्याय हा मिळत आहे, त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. असेच नेहमी प्रयत्न करून यशस्वी हो आणि भिवू नकोस. तुम्ही एकटे नाही, आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.